व्यासोच्छिष्ट
म्हणून महाभारती नाही.
म्हणून महाभारती जे नाही ते नोहेची लोकी त्रिही, येणे कारणे म्हणे ते पाही व्यासोच्छिष्ट जगत. जगातलं सर्व ज्ञान हे व्यासांचं उष्ट आहे. तसं ऐका, संप्रदायातला कोणताही भाग असू द्या, संप्रदायातलं कीर्तन असू द्या, संप्रदायातलं भजन असू द्या, संप्रदायातला मृदंग असू द्या, नाहीतर संप्रदायातला चालू असू द्या, संप्रदायातली निष्ठा असू द्या, ही सर्व स्वामीजींचं उच्चिष्ट आहे. एका शब्दामध्ये सर्व संप्रदायातलं ज्ञान हे परमपूज्य स्वामीजींचं उच्चिष्ट आहे. एवढा अधिकार ज्या महात्म्यांचा होता, आपण विहीगावकर भाग्यवान आहात. आज या पावन परिशाने आज पुन्हा एकदा विहीगाव ही नगरी क्षेत्र बनलेलं आहे, श्री क्षेत्र बनलेलं आहे. असो, आणि या उत्सवातील.